ओझर नगरपरिषद निवडणुकीत माघारीनंतर नगराध्यक्षपदासाठी सात उमेदवार रिंगणात राहिले आहेत. एकूण सहा उमेदवारांनी माघार घेतली आहे. नगरसेवक पदासाठी पंचावन्न उमेदवारांनी माघार घेतली असून आता सत्तावीस जागांसाठी एकशे सोळा उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. सर्वच पक्षांचा प्रचार हा जोरदार सुरू झाला आहे. आज सुपर संडे म्हणावे लागेल, कारण आज सर्वच पक्षांचा जोरदार प्रचार सुरू होता. ओझरमधील वॉर्ड क्रमांक बारामध्ये शिवसेना शिंदे पक्षाच्या अधिकृत उमेदवारांना मतदारांचा पाठिंबा मिळत आहे. या संदर्भात ओ टी व्हीशी बोलताना त्यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी श्री संजय रतन देवकर, माझी मंडळी बारा क्रमांक प्रभावमधून अ, उमेदवारी करत आहे. प्रभागाचा अ, विकास करण्यासाठी मी आज पंचवीस तीस वर्षापासून झटत आहे आणि आत्ता मी मला उमेदवारी म्हणून मी माझी मंडळी इथं प्रभाग क्रमांक बारामधून देत आहे.
नमस्कार, मी सौ ज्योती संजय देवकर, प्रभाग क्रमांक बारामधून उ- उभी आहे. अ, माझी निशाणी आहे धनुष्यबाण. अ, अक्षय भाऊ माझ्यासोबत आहे. त्यांना आणि श्वेताताई यांना सगळ्यांना अध्यक्षपदासाठी स्व श्वेताताई आहे आणि माझे सहकारी अक्षय घुगे यांना सगळ्यांना अ, तुमचा पाठिंबा आम्हाला हवा आहे आणि सगळ्यांना बहुमतांनी विजयी करा.
जय महाराष्ट्र. प्रभाग क्रमांक बारामधून मी अक्षय नामदेव घोंगे उमेदवारी करीत आहे. मी माझ्या समवेत सौ नगरसेविका ज्योती देवकर या पण उमेदवारी करीत आहे धनुष्यबाण या चिन्हावर आणि आमचे थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्वेता प्रदीप आहिरे यांना पण प्रचंड मताने विजयी करा.
तरी भरगच्चून मतांनी अं, वार्ड क्रमांक बारामधून सर्वांनी आम्हाला मत मतरूपी आशीर्वाद देऊन तुमची सेवा करण्याची संधी द्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमची निशाणी आहे धनुष्यबाण. धनुष्यबाणाचं बटन दाबून येत्या तीन तारखेपासून पुढच्या पाच वर्षासाठी तुमचा सालकरी म्हणून राहील आणि काम करील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे मत विकासाला म्हणजे धनुष्यबाणाला.
म्हणा म्हणा.
माझे मत विकासाला म्हणजे धनुष्यबाणाला.